Screen time with मुक्तामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काही महिन्यांपूर्वीची घटना आहे, चित्रकूटमधली. एका माणसाने लहान मुलांचं सेक्शुअल कंटेंट तयार केलं होतं. साधारण वयवर्ष 5 ते 16 ह्या वयोगटातली मुलं त्यामध्ये होती. पुढे पोलिसांना त्याचा मागोवा लागला, पोलिसांनी रेड टाकली आणि प्रचंड मटेरियल, सेक्शुअल मटेरियल त्या माणसाच्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. हा माणूस गेली 10 वर्ष हे सगळं मटेरियल डार्क वेबवरती विकत होता. 2020 मधलीच मार्चमधली घटना आहे, हैदराबादमधली. एका 12 वर्षाच्या मुलीला वापरून काही सेक्शुअल कंटेंट तयार केला गेला होता. जेव्हा ह्याची माहिती हैदराबादमधल्या प्रज्वला NGOला कळली, तेव्हा त्या NGOच्या प्रमुख सुनीता कृष्णन ह्या त्या मुलीला भेटायला गेल्या. पोलीस केस आणि बाकी फॉर्मॅलिटीज झाल्याच होत्या. सुनीतांना असं वाटत होतं की मुलगी घाबरलेली असेल, बिथरलेली असेल, आपल्याबरोबर विचित्र काहीतरी घटना घडलेली आहे, आपल्याला कुठेतरी एक्सप्लॉइट केलं गेलेलं आहे, असं काहीतरी मुलीच्या मनात असावं असं त्यांना वाटत होतं. पण तिथे गेल्यानंतर आणि त्या मुलीला भेटल्यानंतर त्यांना काहीसा शॉक बसला, कारण आपलं स्वतःचं सेक्शुअल मटेरियल तयार करणाऱ्या मुलीला आपण एक्सप्लॉइट झालेलो आहोत याची कल्पनाच नव्हती. ती घाबरलेली नव्हती, ती निराश नव्हती, ती उदास नव्हती, ती मस्त आनंदी होती. तिला काहीही आपल्याबरोबर काय घडलंय हे कळलेलंच नव्हतं. ह्या प्रकाराला ग्रूमिंग असं म्हटलं जातं. त्या मुलीचा विश्वास संपादन करून तिच्याकडनं सेक्शुअल मटेरियल तयार करून त्या माणसानं ते मटेरियल डार्क वेबवरती विकलं होतं. डार्क आणि डीप वेब हा नेमका काय प्रकार आहे हे समजून घेणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे, कारण आपली सगळ्यांची मुलं सातत्याने ऑनलाईन आहेत. कोरोनामध्ये तर शाळांपासून सगळ्या गोष्टी ऑनलाईन चालू आहेत. अशामध्ये इंटरनेटची ही काळी बाजू जी आपल्याला आजपर्यंत माहिती नाहीये किंवा कुठेतरी ओझरसं उगीचच ऐकलेलं आहे, ह्याच्या पलीकडे आपल्याला काही विशेष माहिती नाहीये, ह्या जगाबद्दल आज समजून घेऊया. त्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध cyber crime investigator, cyber security आणि डाटा प्रायव्हसीचे कन्सल्टंट रितेश भाटियाजी. रितेशजी, तुमचं पॉडकास्टवरती मनपूर्वक स्वागत.
Thank you.
पहिला आणि सगळ्यांच्या मनात असणारा प्रश्न, हे डार्क वेब आणि डीप वेब प्रकरण काय आहे?
ओके. तो हमने सबने जैसे टाइटैनिक देखी है, हमको उसमें वो एक आइसबर्ग दिखता है। तो आप समझे एक आइसबर्ग कितना बड़ा होता है एक्चुअली, इसके लिए हम बोलते हैं tip of the
Sample complete. Ready to continue?